virat kohli आणि anushka sharma नेहमीच चर्चेत असतात. anushka शर्माने दोन हजार सतरामध्ये virat kohli सोबत लग्न केलं. तिला एक मुलगी आणि एक मुलगा सुद्धा आहे. त्याचं नाव अकाय असं आहे. यानंतर ती खूप ट्रोल सुद्धा झाली होती. पण आपण पाहायला गेलं तर अनुष्काचा जन्म एक मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी अयोध्या म्हणजेच उत्तर प्रदेशमध्ये झाला. वडील कर्नल होते, त्याचबरोबर आई गृहिणी होती. तुम्हाला माहिती नसेल पण धोनीची पत्नी साक्षी आणि anushka या देखील वर्गमैत्रिणी आहेत. एका इंटरव्ह्यूमध्ये तिने सांगितलं होतं की स्वतःला अभिनेत्री म्हणवण्यापेक्षा मी आर्मी ऑफिसरची मुलगी आहे हे सांगताना मला जास्त अभिमान वाटतो. anushka म्हणते की तिला कधीच अभिनेत्री व्हायचं नव्हतं, तिला पत्रकार व्हायचं होतं किंवा मॉडेलिंग क्षेत्रात करिअर करायचं होतं. पण जेव्हा ती मॉडेलिंग करिअरवर लक्ष केंद्रित करण्यासाठी मुंबईत आली तेव्हा तिने दोन हजार सातमध्ये लॅक्मे फॅशन वीकमध्ये रनवे पदार्पण केलं आणि त्यानंतरच तिचं नशीब पालटलं. इथूनच तिला केसांचे तेल, शॅम्पू किंवा अनेक जाहिराती मिळू लागल्या. दोन हजार आठमध्ये तिचा पहिला चित्रपट आला रब ने बना दी जोडी आणि या चित्रपटात जेव्हा ती पदार्पण करणार होती तेव्हा तिचा फोटो पाहून करण जोहर म्हटला होता की ही मुलगी कधीच स्टार बनू शकत नाही आणि त्यानंतरच करण जोहरने तिला अनेक चित्रपटात सुद्धा घेतलं, ते म्हणजे अनुष्काच्या अभिनयामुळे. करण जोहरचं मात्र आदित्य चोप्राने काहीच ऐकलं नाही. या चित्रपटात तिला कास्ट केलं आणि हा चित्रपट सुपर डुपर हिट ठरला. बँड बाजा बारात या चित्रपटावेळी ती रणवीर सिंगला डेट करत असल्याची सुद्धा चर्चा होती. दोन हजार पंधरामध्ये तिने एन एच टेन नावाचा स्वतःच्या प्रोडक्शनचा एक चित्रपट काढला, जो बॉक्स ऑफिसवर हिट सुद्धा ठरला होता. आमिर खान, सलमान खान, रणवीर सोबत अनेक हिट चित्रपट अनुष्काने आजवर दिले आहेत. पण गेली सहा वर्ष अनुष्काचा एकही चित्रपट आला नाही. त्यामुळे anushka आणि विराटच्या लग्नानंतर अनुष्काचं करिअर थांबलंय का असे अनेक चाहते सुद्धा म्हणतात. सहा वर्ष झालं ॲक्टिंग करिअरमध्ये ब्रेक घेतला असला तरी तिची फॅन फॉलोईंग मात्र कमी झालेलं नाहीयेत. सोशल मीडियावर सदुसष्ट पॉईंट चार दशलक्ष फॉलोअर्स आहेत, जे अमिताभ बच्चन यांचे सदतीस पॉईंट पाच आहेत, तर शाहरुख खानचे सेहेचाळीस पॉईंट सात दशलक्ष आहेत. म्हणजेच मोठ्या मोठ्या स्टार्सना सुद्धा सोशल मीडियावर मागे टाकणारी अभिनेत्री anushka आहे. लग्नाच्या सहा वर्षानंतर आता अभिनेत्री चकदा एक्सप्रेसमधून दिसणार आहे. महिला क्रिकेटर झुलन गोस्वामी यांचा बायोपिक असणाऱ्या या चित्रपटात anushka sharma आता भूमिका करणार असल्याची माहिती मिळते. तुम्हाला anushka शर्माचे कोणते चित्रपट सर्वात जास्त आवडतात नक्की कळवा. तिने पुन्हा बॉलिवूडमध्ये येऊन अनेक चित्रपट काढून धुमाकूळ माजवावा असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की कॉमेंट करा.